तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुका आंतरशालेय स्पर्धा उत्साहात संपन्न. शारीरिक व मानसिकदृष्ट्या मजबूत होण्याकरिता विद्यार्थ्यांनी दररोज थोडा वेळ मैदानावर द्यावा, असे प्रतिपादन जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी केले. जिल्हा क्रीडा परिषद बुलढाणा तसेच तालुका क्रीडा स्पर्धा आयोजन समिती जळगाव जामोद यांच्या वतीने आंतरशालेय गट कबड्डी स्पर्धेचे आयोजन अरुणोदय क्रीडा मंडळाच्या मैदानावर आठ व नऊ सप्टेंबर रोजी करण्यात आले होते. त्याप्रसंगी ते आपल्या उद्घाटनपर भाषणातून बोलत होते. आजच्या आधुनिक काळात विद्यार्थी संगणक आणि मोबाईलमुळे मैदानापासून दूर जात असल्याची खंतही त्यांनी याप्रसंगी बोलून दाखवली. जिल्हा क्रीडा परिषद बुलढाणा व तालुका क्रीडा स्पर्धा आयोजन समितीच्या वतीने दरवर्षीच जिल्ह्यातील प्रत्येक तालुका स्तरावर विविध क्रीडा प्रकारांचे आयोजन केले जाते. त्याच अनुषंगाने जळगाव जामोद शहरातील अरुणोदय क्रीडा मंडळाच्या क्रीडांगणावर आंतरशालेय गट कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत एकूण पस्तीस मुलामुलींचे संघ सहभागी झाले होते. यामध्ये जनता विद्यालय जामोदच्या चौदा वर्ष वयोगटातील मुलांचा संघ विजयी झाला आहे, तर सतरा वर्ष मुले वयोगटातून सातपुडा कॉन्व्हेंट जळगाव जामोद, सतरा वर्ष मुलीमधून आदर्श विद्यालय मानेगाव, एकोणवीस वर्ष मुलांच्या वयोगटातून सहकार विद्या मंदिर जळगाव जामोद व मुलींमधून जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालय भिंगारा हे संघ विजयी झाले आहेत. तालुका स्तरावर विजयी झालेल्या संघांचे पुढील सामने जिल्हा स्तरावर व त्यानंतर विभाग स्तरावर होणार असल्याची माहिती याप्रसंगी तालुका क्रीडा समन्वयक प्रमोद येऊल यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या सुविद्य पत्नी अर्पणाताई कुटे, श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक डॉक्टर प्रवीण डाबरे, the new इरा हायस्कूलचे क्रीडा शिक्षक हरीश शर्मा, प्रतीक राऊत, आदित्य कपले, सूरज भगत, वंदना कतोरे, जयकुमार पारसकर यांच्यासह तालुक्यातील विविध शाळांचे क्रीडा शिक्षक तसेच खेळाडू प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.